काही गोष्टी मी तुम्हाला लक्ष देऊन असणार सांगतो, लक्ष देऊन ऐका. माणसानं आपल्यावर जर कुठली असणारी जर वेळ जर आली ना, तर वेळ आल्याच्या नंतर राजानं काही गोष्टी केल्या पाहिजे. त्या गोष्टी ऐका. नंबर एक, राजाच्या बाबतीमध्ये असं वर्णन केलेलं आहे, राजानं अमात्य, राष्ट्र, दुर्ग, कोश, बल आणि सुहृद. वेळ आल्याच्या नंतर राजानं काय केलं पाहिजे? या सगळ्या लोकांचं संरक्षण केलं पाहिजे. याची काही नीती आहे. कुणाकुणाची? राजानं राष्ट्राची सुद्धा असणारी तिथं असणारी संपूर्ण व्यवस्था केली पाहिजे. आपले जवळचे लोक असतील त्यांची सुद्धा असणारी रक्षा केली पाहिजे. त्यावेळेला उपदेश करत असताना काही कूटनीती असणारी त्यांना सांगण्याकरता सुरुवात केलेली आहे. तो कणिक नावाचा असणारा मंत्री सांगण्याकरता सांगतो, राजेसाहेब, कुठलंही माणसाला जर काम करायचं असेल ना, तर सगळ्यात मोठी असणारी पहिली शक्ती आहे, तिचं नाव आहे उत्साह शक्ती. लक्ष करा, काम कुठलंही करायचंय ना, नाराज होऊन कुठलं सुद्धा काम अजिबात करायचं नाही. कुठलंही काम असो, जर त्या कामामध्ये जर तुम्हाला उत्साह नसेल तर ते काम मात्र चांगलं होत नाही. महिला मंडळी आहेत, स्वयंपाक करायचा आहे, उगा राग राग जर स्वयंपाक केला तर भाजी बरोबर होत नाही, भाकरी बरोबर होत नाही, उत्साहच नाही त्याच्यामध्ये. लेकरांना अभ्यास करायचा आहे, बळजबरीचा उपयोग नाही, त्याच्यामध्ये त्याचा उत्साहच पाहिजे. एक उत्साह शक्ती, एक ऐश्वर्य शक्ती आणि एक मंत्र शक्ती, तीन शक्ती सांगितल्या आहेत. ऐश्वर्य शक्ती, एखादं जर आपल्याला काम करायचं असेल आणि त्या माणसाजवळ जर ऐश्वर्य असेल, म्हणजे धन प्रॉपर्टी जर भरपूर असेल, ही सुद्धा एक शक्तीच आहे बरं का. कोणती? पैशाची. जे काम कशानच होत नाही ते काम ऐश्वर्य शक्तीनं होतं. म्हणजे उदाहरणार्थ एखादा वयोवृद्ध माणूस आहे, पण त्याच्याजवळ पैसा भरपूर आहे, त्याला किराणा सामान आणण्याची जाण्याची गरज नाही. दुकानदाराला जर फोन केला तर दुकानदार किराणा सामान आणून देतो. कशामुळं? पैसा आहे त्याच्याजवळ बरं का. ऐश्वर्य शक्ती. दुसरी शक्ती उत्साह शक्ती आणि तिसरी मंत्र शक्ती. एखाद्या वेळेस पैसा नसू द्या, उत्साह शक्ती नसू द्या आणि मंत्र शक्ती असू द्या, मंत्रानं सुद्धा काही गोष्टी प्राप्त होतात. ही सुद्धा एक शक्तीच आहे, मंत्रशक्ती. उपदेश करण्याकरता सुरुवात केली.
राजाला दुर्योधनाला बोलण्याकरता त्या कूटनीतीच्या बाबतीमध्ये <clears throat> कणिक सांगतो, राजेसाहेब गोष्ट लक्षात घ्या, कुठलं जरी कार्य जर करायचं म्हटलं ना, वेळ जर आली ना तर वेळ आल्याच्या नंतर कुठलीही गोष्ट सहन करायची. काही नीती सांगितली त्यांना, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत मात्र ती गोष्ट सहन करायची म्हणजे करायची. एकदा वेळ जर संपली तर पुन्हा तो व्यक्ती राजाच बनतो. याला दृष्टांत देतो बरं का, आताचा नाही जुन्या काळातला देतो. काही सासांनी सुनाला भरपूर त्रास दिला, इथल्या नाही बरं का, जुन्या काळामध्ये काही सासांनी जुन्या काळामध्ये एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, पण त्या सुनांनी त्रास काढून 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 झाला असं एक दिवस त्याच सुना घराच्या मालकीन बनल्या. गोष्ट लक्षात आली का? म्हणजे वेळ असल्याच्या नंतर तो त्रास सुद्धा असणारा सहन करायचा. तो कणिक सांगतो, राजेसाहेब वेळ जर आली ना तर वेळ आल्याच्या नंतर तो त्रास सुद्धा असणारा सहन करायचा. आपल्याला गोष्ट आवडत नसेल तरी गप्पा असणार बसायचं, त्याच्यामध्ये मात्र असं बोलायचं नाही, रागराग नाही करायचं. मनातली गोष्ट कधी कुणाला असणारी सांगायची नाही. काही गोष्टी सांगतो बरं का, फार महत्वाच्या सांगितल्या आहेत. काही गोष्टी त्या कणिकानं सांगितलं, आपल्या जवळ असणारी जी कमजोरी आहे ही कमजोरी शक्यतो दुसऱ्या राजाला किंवा दुसऱ्या व्यक्तीला आपली कमजोरी कळाली नाही पाहिजे. काही गोष्ट लक्ष देऊन ऐका. उदाहरणार्थ आपल्याला कर्ज झालेलं आहे, लक्ष करा, काही गोष्टी नीतीच्या सांगतोय बरं का. आपल्याला झालेलं कर्ज आहे हे कर्ज लोकाला सांगत फिरू नका. काय होईल माहिती का, लोक कर्ज झालेलं आपण जर त्यांना सांगितलं तर ते लोक आपल्याला कमी समजतील पुन्हा. लक्षात ठेवा, म्हणजे आपली गोष्ट दुसऱ्या माणसाला सांगायची नाही, कधीच सांगायची नाही. मनामध्ये असणारे काही दुःख असेल, काही संकट असेल, काही सांगायचं नाही. का? जर आपण जर असे फ्रेश असाल, चांगल्या स्वरूपामध्ये असाल तर समोरचा व्यक्ती आपल्याला चांगला समजणार. काही कूटनीती सांगितलेली आहे. मनामधली गोष्ट मात्र कधी सुद्धा कुणाला सांगायची नाही किंवा काही नाही. वेळ जर आली, राज्य जर प्राप्त करायचं असेल तर राज्य प्राप्त करत असेल ना, तिथं कधी मित्र बघू नका. ही वेगळी नीती आहे बरं का, हे असं करू नका बरं का कोणी. ही नीती त्या कूटनीती चालू आहे. वेळ जर आली तर सखे बघू नका, भाऊ बघू नका, कोणी गणगोत बघू नका. राजगादीचा स्वीकार करायचा असेल तर काही दिवसापर्यंत सहन करा, पण वेळ आल्याच्या नंतर त्यांची कत्तल करून टाका. आता पहा, शत्रूचं अगोदर मन जिंकण्याकरता वाटल ते कार्य करा.
एकदा मन जिंकलं आणि शत्रूचा शंभर टक्के विश्वास आपल्यावर आला, शत्रू रात्रीच्या वेळेस जर झोपलेला असेल तर तलवार काढा, शत्रूचा शिरच्छेद करून टाका. त्याचं कारण आहे ही कूटनीती आहे. स्वतःचं राज्य स्थापन करण्याकरता, कायमस्वरूपी टिकवण्याकरता काहीतरी युद्ध करून जरी नाही जमलं तर काहीतरी षडयंत्र करून आपलं राज्य मात्र स्थापित करावं लागतं. त्यावेळेला सुंदर स्वरूपामध्ये एक दृष्टांत दिला आहे, तो दृष्टांत लक्षात देऊन ऐका बरं का, चांगला दृष्टांत आहे. त्या कूटनीतीच्या बाबतीमध्ये त्या कनिकानं एक दृष्टांत दिलेला आहे अरण्यामधला. राजा, एखादी गोष्ट जर प्राप्त करायची असेल तर माणसा माणसामध्ये फूट पाडून टाकायची आणि माणसा माणसामध्ये फूट पाडून टाकून सगळं राज्य आपण स्वतःहून हस्तगत करायचं. याच्याकरता एक दृष्टांत दिलेला आहे, फार महत्वाचा असणार तो दृष्टांत आहे, लक्ष देऊन ऐका. एका जंगलामध्ये एक भेडिया राहत होता. भेडिया म्हणजे लांडगा, लक्ष करा बरं का. एक भेडिया, एक लांडगा, ते दोन्ही असणार एकच भाग. एक वाघ, एक असणारा मुंगूस आणि एक असणारा उंदीर. किती जण झाले? लक्ष करा बरं का. एक वाघ, नंबर दोनला उंदीर, एक भेडिया आणि एक नेवला, असे किती जण? चार जण. लक्षात ठेवा, एक मुंगूस, एक उंदीर, एक वाघ आणि एक लांडगा, असे चौघजण जंगलामध्ये राहत होते. पण त्याच जंगलामध्ये एक असणारा हरिण राहत होता, बलाढ्य असणारा हरिण. पण तो हरिण वाघानं किती जरी त्याच्या पाठीमागं धावण्याचा प्रयत्न केला तर वाघाला मात्र कधी सुद्धा ते हरिण मात्र सापडत नव्हतं. इतकं बलाढ्य हरिण, पळण्याच्या बाबतीमध्ये नंबर एक. त्यावेळेला काय केलं, त्या चौघा जणांनी असणारी मीटिंग मात्र त्या ठिकाणी बसवली. आणि मीटिंग बसवल्याच्या नंतर मग मात्र सुंदर स्वरूपामध्ये वाघ असेल, उंदीर असेल, भेडिया असेल आणि मुंगूस असेल, असे चौघा जणांनी मीटिंग घेतली. त्या नेवल्यानं म्हणजे मुगु मुंगुसानं बोलण्याकरता सुरुवात केली. वाघदादा, हा जो हरिण आहे का नाही, इतक्या दिवसांत तुम्ही त्याच्या पाठीमागं धावता, भेडिया धावतो, दुसरे पण असणारे काही हिंसक असणारे प्राणी त्याच्या पाठीमागं धावतात, पण तो कधी सुद्धा सापडत नाही. एक युक्ती सांगतो, त्या युक्तीच्या नुसारच तो सापडेल. मग त्यांनी मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये असं ठरलं, जिथं हरिण विश्रांती घेतं तिथं उंदरानं अगोदर जायचं. किती सुंदर कथा आहे, लक्ष करून ऐका बरं का. जिथं हरिण जाऊन विश्रांती घेतं सगळ्यात अगोदर तिथं उंदरानं जायचं. उंदराला पाहून हरिण मात्र पळून जाणार नाही. काय करायचं त्या उंदरानं? हरिण झोपी गेलं की हरिण झोपी गेल्याच्या नंतर उंदरानं त्याच्या पायाला कुरतडायचं. त्याच्यामुळं काय होईल आता? हरणाला मात्र पळता येणार नाही, कारण त्याला दुःख होईल ना. काय केलं त्या उंदरानं? जिथं हरण जाऊन झोपत होतं तिथं जाऊन उंदरानं दररोज जाऊन त्याचा पाय कुतरण्याकरता सुरुवात केला. एक पाय नाही, चार पाय. त्याच्या पायाला असणारी चारी ठिकाणी असणारी दुःख झाले. आणि दुःख झाल्याच्यानंतर पहिलं जसं हरण ते पळत होतं, दुःख झाल्याच्यानंतर त्याला मात्र पळता येईना. सिंह आला आणि सिंह पुन्हा हरणाच्या पाठीमागं धावू लागला. पायाला जखम असल्यामुळं त्याला मात्र पळता मात्र आलं नाही. हरिण सापडलं. हरिण सापडल्याच्या नंतर सिंह त्याला खाणार. लक्ष करा, सिंह त्याला खाणार. तेवढ्याच वेळामध्ये मुंगसानं सांगितलं, सिंह दादा, हरिण बलाढ्य आहे आणि माझं असं मत आहे, अगोदर चांगलं स्नान तुम्ही करावं आणि स्नान करून याचं भोजन करावं. काही लोक आहेत बिना आंघोळीचेच खातात. तुम्ही काय करा, अगोदर स्नान करून या आणि स्नान करून येऊन व्यवस्थित असणारं त्या ठिकाणी काय करा, देवाचे असणारे मंत्र वगैरे म्हणा आणि मग असणारं त्या हरणाचं मांस खाण्याकरता सुरुवात करा. सिंहाला गोष्ट पटली, वाह छान आहे, किती असताना नेवला हुशार आहे मुंगूस, स्नान करून मला येण्याकरता सांगतो. आंघोळीला कोण कोण गेला आहे का? नंबर एक, वाघ आंघोळीला निघून गेला. नंबर दोन, उंदीर सुद्धा आंघोळीला निघून गेला आणि भेडिया सुद्धा आंघोळीला निघून गेला. मुंगूस मात्र हरणाच्या जवळच थांबलं. किती कौतुकाची गोष्ट आहे पहा, हे डोक्याचे काम आहे बरं का हे. त्याच वेळेला सगळ्यात अगोदर <coughs> वाघानं स्नान केलं आणि स्नान करून हरणाला खाण्याकरता धावत धावत आला.
आणि धावत धावत आल्याच्या नंतर तेवढ्याच वेळामध्ये या मुंगसानं काय केलं, अशा कपाळावर असणाऱ्या आट्या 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 अशा टाकल्या कपाळावर, कपाळावर आट्या टाकल्या आणि नाराज होऊन असताना त्या हरणाच्या जवळ असताना तो बसला. कोण? मुंगूस बर का. अशा कपाळावर आट्या टाकल्या, नाराज होऊन बसला. आपण जर कोणाच्या घरी गेलो आणि आपल्याला जर त्यांच्या घरी जेवण करायचं असेल आणि मालकच जर उदास बसलेले असतील, तुम्हाला जेवण करू वाटेल? ज्या वेळेला वाघ आला आणि मुंगूस ज्या वेळेला त्या हरणाच्या जवळ, माईक बंद करा, माईक बंद करा, माईक बंद करा, बस, हॅलो, राहू दे राहू दे. ज्या वेळेला मुंगूस त्या हरणाच्याच असणाऱ्या जवळ होतं, कपाळावर आट्या पाडलेल्या होत्या, वाघ दादा तिकून आला. वाघ दादानं प्रश्न विचारले, मुंगूस दादा, अरे एवढा नाराज होऊन तू का बसलेला आहेस, का उदास तुझा चेहरा आहे? त्या मुंगसानं डोकं चलवून आणि बोलण्याकरता सुरुवात केली, अरे वाघ दादा, मला फार वाईट वाटलं रे, फार मला वाईट वाटलं. वाघानं प्रश्न विचारले, काय तुला वाईट वाटलं ते सांग. काय वाघ दादा तुला बोलू, तुला कसं सांगू मी आता, इतकं मला वाईट वाटतं, इतकं मला वाईट वाटतं, एवढं बोलायला नाही पाहिजे होतं. वाघ म्हणतो, कोण बोललं तुला? अरे मला बोललं असतं चाललं असतं, मी सहन केलं असतं, पण तू जंगलाचा राजा आहेस, तुला बोलावं मला अजिबात आवडलं नाही. वाघ म्हणतो, अरे बोललं तरी कोण हे सांग ना अगोदर. वाघ दादा, आत्ताच उंदीर माझ्याजवळ आला तुझ्या अगोदर, आणि उंदरानं येऊन तुझ्याविषयी काय बोलावं हे मला फार वाईट वाटलं. मला तर असं वाटतं ना, ते ऐकण्याच्या अगोदर माझे कान बहिरे व्हायला पाहिजे होते. वाघानं सांगितलं, अरे बोलला तरी नेमकं काय ते तरी सांग ना, आणि कोण बोलला? अरे उंदीर बोलला. उंदीर काय बोलला? उंदीर असा म्हणू लागला, सगळ्या जंगलाचा असणारा राजा वाघ, सगळ्या जंगलाचा असणारा राजा वाघ, पण एवढा जंगलाचा राजा वाघ असून सुद्धा त्याचं पोट त्याला भरता येत नाही. गोष्ट लक्षात घ्या, जंगलाचा राजा आहे वाघ, पण त्याचं पोट त्याला भरता येत नाही, त्याचं पोट उंदरानं भरून द्यावं. म्हणजे उंदरानं काय केलं होतं, त्या हरणाच्या पायाला असं कुरतडलेलं होतं, त्याच्यामुळे ते हरण त्याला सापडलं. हे बोलतंय कोण? उंदीर काही बोलला नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच बोलला नाही बरं का, आला पण नाही उंदीर.
त्यावेळेला मग मात्र उंदराच्या बाबतीमध्ये अशी बोलण्याकरता सुरुवात केली आणि उंदीर असा मला म्हणू लागला की वाघानं मेलेलं बरं, माझ्या हातावर त्यानं पोट भरावं, कशाचा राजा आहे तो, मेलेलं बरं असं असं माझ्याजवळ आत्ता येऊन उंदीर म्हणला. आणि हे शब्द ऐकल्याच्या नंतर माझा चेहरा नाराज झाला, मी खिन्न झालो, माझ्या राजाबद्दल असं बोलावं. हे शब्द पुन्हा ऐकले वाघानं. आणि कसं आहे, शहाण्या माणसाला शब्दाचा मार बरं का, शहाण्या माणसाला, येड्याला काही नाही, लाकडं नाही भांडलं तरी काही होत नाही त्याला. शहाण्या माणसाला शब्दाचा मार. वाघानं डोकं चलवलं, खरंच मला हरिण कधीच सापडलं नाही, पण उंदरानं काय केलं, त्याच्या पायाला कुरतडल्यामुळं मला असणारं ते हरिण सापडलं. मी माझं पोट